संजीवनी मंत्राचे उगमस्थान असलेले पौराणिक, प्राचीन व धार्मिक परंपरा असलेले श्री क्षेत्र बेट देवस्थान कोपरगाव येथील शुक्रतीर्थ म्हणजेच श्री शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल असते. त्या अनुषंगाने गुरु शुक्राचार्य मंदिर येथे गाभारा दुरुस्ती व सुशोभीकरण करण्याचे काम सुरू करण्यात आले असतानाच गाभाऱ्यासमोरील सभामंडपाच्या वरील भागात आजपर्यंत कधीही कोणीही न पाहिलेली जागा आढळून आली आहे. गाभारा दुरुस्ती करत असतानाच सभामंडपाच्या बाजूस एक छोटीशी खिडकी आढळून आली. ती खिडकी उघडली असता सभामंडपाच्या वर व सभामंडपाच्या गच्चीच्या खाली 12 बाय 12च्या जागेमध्ये 3 ते 4 फूट उंचीची पोकळ जागा आढळून आली आहे. याबाबत अधिक माहिती ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आढाव यांनी दिली आहे.
नमस्कार, जय शुक्राचार्य. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या 23 तारखेला आपण मंदिरामध्ये एक मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्या दिवशी मंदिरामध्ये गुरु शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आपण हाती घेतलेला आहे. त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपण मंदिरामध्ये गाभारा दुरुस्तीचं काम, गाभारा सुशोभीकरण, गाभारा रिपेअरिंग आणि काम हाती घेतलं. शिवपिंडीचं रुद्रलेपनाचा कार्यक्रम हाती घेतलेला होता. हे काम करत असताना आम्हाला एक अशी गोष्ट आढळून आली की जी आम्हाला आपल्यापैकी मंदिरामध्ये कोणालाही माहीत नव्हती. मंदिराच्या इतिहासातही त्याची नोंद कुठे सापडलेली नव्हती. गाभारा दुरुस्ती करत असताना कळसाच्या बाजूला वरती सभामंडपाच्या वरती एक छोटासा झरोका आम्हाला दिसला. तो झरोका उघडला असता गाभाऱ्याच्या समोर जे सभामंडप आहे आणि सभामंडपाची गच्ची आहे, ते सभामंडप आणि सभामंडपाच्या गच्चीमध्ये 12 बाय 12ची एक ओपन स्पेस आम्हाला सापडली. त्या ओपन स्पेस कंप्लीट म्हणजे जवळजवळ हजारो वर्षापासून तिला कोणी उघडली नसेल, काही नसेल, अतिशय स्वच्छ आणि कूल, एकदम थंड अशी ती ओपन स्पेस तिथे होती. आमचा असा कयास आहे की तिथे ध्यान मंदिर असावं.
कारण ती ध्यानाला बसण्यासाठी जागा होती. मनुष्य ध्यानाला बसल्यानंतर कमीत कमी वरती 1 ते 1.5 फूट जागा राहते, इतकं ते 12 बाय 12ची ती कंप्लीट ओपन स्पेस आम्हाला तिथे आढळून आली. याच्या अगोदर ती कोणालाही त्याची कल्पना नव्हती. गाभारा दुरुस्ती करत असताना अचानक ह्या ऐतिहासिक जागेचा आम्हाला शोध लागला. आम्ही ती जागा आता स्वच्छ करून घेतलेली आहे. तिथे व्यवस्थित पूजा अर्चा करून ती परत बंद करणार आहोत. ध्यान मंदिर म्हणून ती तशीच राहणार आहे, कारण तिला जाण्यासाठी वरती जाण्यासाठी जवळजवळ 10-12 फूट वरती चढावं लागतं, नंतर 4 फूटमध्ये जाऊन मग त्या गाभाऱ्यामध्ये उतरावं लागतं. त्यामुळे तिथे जाण्यासाठी कोणाला ॲक्सेस नाही आहे, तिथे जाता येणार नाही. फक्त ती जागा स्वच्छ करून त्याची पूजा अर्चा करून आम्ही ती परत बंद करून ठेवणार आहोत आणि त्याची नोंद आम्ही आमच्या रजिस्टरला आणि इतिहासात घेऊन टाकणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा त्याबद्दल काहीतरी माहिती मिळेल. या अशा पद्धतीने त्याची नोंद घेतल्या जाईल. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.